जालन्यात एकीकडे महापौर पदासाठी नाव जाहीर करायचं आणि मग युतीसाठी पत्र द्यायचं हे चुकीचं असल्याचं म्हणत भाजप नेते रावसाहेब दानवेंनी आमदार अर्जुन खोतकरांवर टीका केली आहे. जालना महापालिकेवर भगवा झेंडा फडकणार असा विश्वास देखील दानवे यांनी बोलताना व्यक्त केला आहे.
सुरू.
बरं. नगर परिषदांच्या निवडणूक आहे, त्याचबरोबर जालना महानगरपालिकेची निवडणूक आहे. कसं असेल जालन्यातलं चित्र युती संदर्भात? काय तुम्हाला मित्र पक्षाकडून प्रस्ताव आले?
हे बघा, आम्हाला मित्र पक्षाकडून प्रस्ताव मिळालेले, पण ते 2 महिन्यापूर्वी मिळालेले प्रस्ताव आहे. आणि 2 महिन्यापूर्वी युतीमध्ये बसून निर्णय करणं आणि ते टिकवणं 2 महिन्यानंतर हे थोडं अडचणीचं आहे. कारण युती जर करायची असेल तर वार्डाचं रिझर्वेशन झालं पाहिजे. कोणता वार्ड कशासाठी सुटतो त्याच्यावर बी राजकारण अवलंबून असतं. मग महापौराचं आरक्षण सुटलं पाहिजे. मग महापौराचं आरक्षण सुटल्याच्या नंतर पक्षाची एक नीती ठरवली जाते. महापौराच्या आरक्षणानंतर मग जर युतीमध्ये बसले तर त्या युतीला अर्थ आहे. पण पत्र द्यायचं, युती करायची म्हणायचं आणि मित्रपक्षावर आरोप करायचं, मला असं वाटतं थोडा संयम ठेवण्यासारखं वाटतं.
पण
थोडा संयम ठेवला पाहिजे. एका बाजूला नाव डिक्लेअर करायचं महापौराचं, दुसऱ्या बाजूला युतीला बसा असं म्हणायचं, हे सुद्धा मला असं वाटतं चुकीचं आहे. पण त्यांच्यासोबत आम्ही बसू, बसल्याच्या नंतर निर्णय करू. एक तर खरं आहे की जालना महापालिकेत भगवा ध्वज फडकायचा आहे. शिंदे साहेबांनी काल मत व्यक्त केलं, त्या मताशी मी सहमत आहे.
बरं, म्हणजे फक्त मित्र पक्षाने थोडा संयम ठेवला पाहिजे.
संयम ठेवला पाहिजे, याच्यापेक्षा काही नाही.
बरं, कसं असेल चित्र राज्यातलं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये बिहारच्या निवडणुकीने हे सिद्ध करून दिलं की या देशातल्या राजकारणाचं वारं कोणत्या दिशेनं वाहतं आणि ते वारं वाहतं NDAच्या बाजूने.
बरं. बरं.
या निवडणुकीनंतर राज्यामध्ये पूर्णपणानं बहुमतात NDA येईल आणि विरोधी पक्षाचा सुपडा साफ होईल.
बरं, स्थानिक पातळीवर कोणाशीही युती करण्यास शरद पवारांनी <clears throat> त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना मोकळं रान दिलंय.
काय करतील? 10 आमदार निवडून आले, त्यातले 4 सोलापूरमधलेच आहेत, 6 सारे राज्यातले, 6 राज्यात 6 आणि सोलापूरमध्ये 4.
म्हणजे युती आघाडी करण्यासाठी कोणतीही अट त्यांनी ठेवलेली नाही.
काय करतील बिचारे सांगा? हो, काय नाही, काय नाही, कोणाशीही करू शकत.
कशामुळे मोकळं रान दिलं असावं?
आता काय जिथं जमल तिथं. शेवटी कार्यकर्ते बी तर टिकले पाहिजे ना. आता जर काही बंधनं घातले आहे ते बी पळून जातील तर पक्ष डुबून जाईल. त्यामुळे त्यांनी दिली परवानगी.
बरं, भागवत कराड आणि नारायण कुचे यांनी स्वबळाचे संकेत दिले आहेत. भागवत कराडांनी असं म्हटलंय की अंबडच्या सर्वच जागा भाजप लढणार आहे. कुठेतरी स्वबळाचा नारा,
असे भागवत कराड हे आमचे निवडणुकीचे प्रमुख आहेत. पक्षाने त्यांची नियुक्ती केली आहे, त्यामुळे त्यांनी प्रवास केला, दौरा केला, त्यांच्या लक्षात जे आलं ते ते बोलले.
म्हणजे कुठेतरी स्वबळाचा नारा देण्यात येतोय, होऊ शकतात या निवडणूक.
आणि असं आहे, ज्या ठिकाणी युती होईल त्या ठिकाणी युती, ज्या ठिकाणी होणार नाही त्या ठिकाणी होऊ शकतो सोहळा. हो.